Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर पोलिसांनी सराईत आरोपींकडून 12 ग्रॅम वजनाचे सोन्याच्या मिनीगंठनसह 1,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. श्रीरामपूरमधील वॉर्ड नंबर 7 सरस्वती कॉलनी येथील रहिवासी मीना वाबळे या त्यांच्या घरी जात असताना डॉक्टर मीना जगधने यांच्या घराजवळ त्या आल्या असता त्यांच्या पाठीमागून एक काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर दोन अनोळखी इसम जोरात आले आणि त्यांनी वाबळे यांच्याजवळ गाडी स्लो केली आणि त्यातील पाठीमागे बसलेल्या अनोळखी चोरट्यानं मीना वाबळे यांच्या गळ्यातील 80,000 रुपये किमतीचे 12 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनीगंठन बळजबरीनं झटापट करून मीना वाबळे यांना मारहाण करत हिसकावले. वाबळे यांनी विरोध केला असता चोरट्यांनी त्यांना चापटीनं मारहाण केली, तसेच त्यांच्याशी झटापट केली. त्यामुळे मीना वाबळे यांच्या मानेला जखम झाली आहे. त्यानंतर ते गाडी जोरात चालवून तेथून निघून गेले. अशा आशयाची तक्रार फिर्यादी मीना वाबळे यांनी दिली. त्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास संबंधित गुन्ह्यातील अनोळखी आरोपींचा आणि गेलेल्या मुद्देमालाचा शोध घेण्याचे आदेश दिल्यानं तपास पथकाने तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देत पाहणी केली. यावेळी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की या गुन्ह्यातील फिर्यादीनं दिलेल्या वर्णनाचे दोन इसम हे गायकवाड marathi शाळा वॉर्ड नंबर 1 श्रीरामपूर येथे बसलेले आहे. त्या ठिकाणी जाऊन त्यांचा शोध घेतला असता ते तेथे आढळून आल्यानं पोलिसांनी त्यांना त्यांचं नाव विचारलं असता त्यांनी शाहरुख उर्फ चपट्या शेख आणि ज्ञानेश्वर उर्फ पेटी मोरे अशी त्यांनी नावं सांगितली. तर त्यांच्या अंगावरील कपडे आणि शरीरयष्टीवरून फिर्यादीत दिलेलं वर्णन मॅच होत असल्यानं त्यांच्याकडे या गुन्ह्याच्या अनुषंगानं सखोल तपास केला असता त्यांनी उडवाउडवीची आणि वेगवेगळी उत्तरं दिल्यानं गुन्हा संबंधित आरोपींनी केला असल्याचं पोलीस पथकाची खात्री झाली. आरोपींना नमूद गुन्ह्यात अटक करून न्यायालयासमोर हजर करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाल्यानं त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यांच्याकडून 1,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Shrirampur, Ahilyanagar.